नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे RupaliChi Real Life Story. तर बघा, ह्याची मी कटिंगची व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेली आहे, तुम्ही ती पहिला बघा, त्याच्यानंतर तुम्हाला ही व्हिडिओ समजेल. तर बघा, इथे मी सगळं कटिंग करून घेतलेलं आहे, अस्तर वगैरे, आणि थोडीशी व्हिडिओ माझ्याकडनं इकडनं कट झाली, त्याच्याबद्दल मी सॉरी बोलते. आता इथे बघा, ही बाही आणि हा आहे तो बॅक साईडचा भाग आहे. तर हे मी साईडला करून ठेवलेलं आहे. आणि बघा, मी अगोदर बोललेली की माझ्याकडनं व्हिडिओ कट झाली, तर इथे बघा मी अस्तरवर मेन फॅब्रिक ठेवून तो पलटी करून मी इथे गळ्याला व्यवस्थित शेप देऊन घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा काय करायचं की अशा प्रकारे ठेवून त्याला बघा इकडनं आपण जी आपली टक्सची साईड असते म्हणजे कमरेकडची साईड असते तिकडनं मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन अशा प्रकारे जसं आहे आपण जेवढं मार्जिन घेतलेलं आहे त्या प्रकारे इथे स्टिच करून घ्यायचं आहे. आणि कधी प्रिन्स कटमध्ये बघा कमरेच्या साईडनंच वरती यायचं, कारण की जेवढा जर कपडा आपला कमी जास्त झाला तर तो आपण आर्मोलमध्ये कट करू शकतो. तर त्याच्यासाठी कधीही खालूनच कमरेकडनं ते जॉईन मारत घ्यायचं आणि लगेच त्याला डबल टीप मारून घ्यायची. तर बघा, इथे मी अर्धा इंच एवढा एक्स्ट्रा घेऊन मी त्याला स्टिच दिलेली आहे. तर बघा, आपल्या ब्लाऊजचा पफ बघा केवढा सुंदर आलेला आहे. इथे बघा पॅडही नाही लावलेला मी आत की काहीच नाही, तरीसुद्धा पफ बघा केवढा सुंदर आलेला आहे आणि कुठेही आपला कमी जास्त झालेला नाही मिळत. तर त्याच प्रकारे बघा मी इथे दुसराही पार्ट त्याच प्रकारे मी इथे करून घेत आहे. तर व्हिडिओ मोठा होतो त्यासाठी मी इथे तुम्हाला एकीच साईडचा पार्ट व्यवस्थित दाखवलेला आहे. त्यानंतर बघा मी दुसराही पार्ट तयार करून घेतला आणि बघा आपण कटिंगमध्ये बघितलेलं की पुढच्या साईडला आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला होता, तर ह्याच्यासाठीच की त्यानंतर टक्स घेतल्यावर ते थोडंसं वर खाली होतं आणि तो नंतर आपल्याला कट करून टाकायचा असतो. तर त्याच्यासाठी आपण 1.5 इंच हा एक्स्ट्रा घेतो फ्रंट पार्टसाठी. तर बघा मी स्केलने अशी सरळ रेष ओढून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी तो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे म्हणजे आपल्या दोन्ही पार्ट इक्वल येऊन जातात. आणि त्यानंतर बघा मी लगेच आयपट्टी आणि जी हुकपट्टी आहे ती मी इथे काढलेली आहे. तर डाव्या हातावर बघा आपल्याला जी आयपट्टी असते ती लावायची आणि उजव्या हातावर आपली जी हुकपट्टी असते त्या प्रकारे लावायची. तर मी इथे तुम्हाला ठेवून दाखवलेलंच आहे की कशा प्रकारे ठेवायचं आणि त्यानंतर ते लावून घ्यायचं. तर बघा आता उजव्या हातावरचा जो पार्ट आहे तो डाव्या हातावर घेऊन अशा प्रकारे तिथे एक मध्यभागी चुनी घेऊन तो अशा प्रकारे त्याला सिलाई करून घ्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा असेल तो कट करून घ्यायचा. आणि गळ्याच्या साईडला बघा मी अशा प्रकारे पट्टी ती फोल्ड करून घेतलेली, कारण की ते अगोदरच आपण त्याला फिनिशिंग, गळ्याला फिनिशिंग अगोदरच आपण दिलेले, त्यासाठी मी अशा प्रकारे त्याला फोल्ड करून घेतलेला आहे. आणि त्याच्यावर बघा अशा प्रकारे सिलाई मारून घ्यायची बघा. आणि एक्स्ट्रा जे धागे दोरे असतील ते लगेच कट करून घ्यायचे, म्हणजे नंतर आपल्याला कट करायला नको. तर आता बघा जी पट्टी आपण बघा हो जे आई आपण बनवतो ती पट्टी काय करायची, खालच्या साईडला ठेवून अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की कशा प्रकारे ठेवून त्याला सिलाई मारून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा इथे सुद्धा त्याला दाब टीप द्यायची, जिथे जिथे आपल्याला दाब टीपची गरज पडते तिथे लगेच दाब टीप देऊन घ्यायची, कारण की त्याच्याने मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की त्याच्याने आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर फिनिशिंग येते. आता इथे बघा मी अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा त्याच्यावर बघा मी साईडला दोन रेषा एवढ्या होतील, इकडे मी सरळ अशी त्याला सिलाई मारून घेतलेले आणि पुन्हा मी दुसरे एक सिलाई मारून घेतलेले. आणि मी कडेला सिलाई मारलेली नाही, ती कशासाठी नाही मारलेली की तिथे आपण हाताचे काच नाही बनवणार, मी डायरेक्ट मशीनवरच करणार आहोत, त्यासाठी मी तो थोडा गॅप ठेवलेला आहे त्यानंतर बघा मी अशा प्रकारे एकावर एक ठेवून आणि ते चेक केलेलं आहे की आपला कमी जास्त कपडा झालेला आहे की नाही. तर थोडासा जास्त झालेला असेल तर तो आपण कट करून घ्यायचा आणि इक्वल करायचा. आता हे मी 1.5-1.5 इंचाच्या इथे पट्ट्या तयार केलेल्या आहेत. हे कशासाठी आपल्याला कमरेला लागणार आहेत, त्यासाठी इथे मी ह्या पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि एका साईडनं अशा प्रकारे मी तिथे फोल्ड करून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे मी इथे ती पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि ती आता कंबरपट्टी मी इकडे लावत आहे. तर इथे पण बघा अर्धा इंच एवढा हे घ्यायचा, मार्जिन घ्यायचा आणि ती टीप मारायची. आणि जिथे आपण टक्स घेतलेला आहे तिकडे एक चुनी घेऊन टीप मारायची, कारण की आपल्या मग प्रिन्स कटला सुंदर असा पफ येतो आणि फिटिंगला छान बसतं. त्यासाठी बघा मी अशा प्रकारे तिथे चुनी घेतली. त्यानंतर बघा मी त्याच्यावर दापटीप मारून घेतलेले आणि कपडा इकडच्या साईडनं जो हुकपट्टी लावतो तिकडच्या साईडनं मी तो फोल्ड करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावर एक शिलाई अशा प्रकारे द्यायची आहे.
तर तुम्हाला जर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे बघा, मी तुम्हाला अगोदरच बोललेली की मला मशीनवरच हे काच करायचे आहेत, कारण की हा ब्लाऊज मला अर्जंट द्यायचा होता, त्यासाठी मी इथे मशीनवरच हे काच तयार करून घेतलेले आहेत. तर बघा कशा प्रकारे मी इथे करत आहे, तर त्याच प्रकारे तुम्ही करू शकता. तुम्हाला जेव्हा घाई असेल आणि अर्जंटचा ब्लाऊज द्यायचा असेल आणि हे पण जर अशा प्रकारे काच बनवले तर त्यालासुद्धा हुक सुंदर असे लागतात, काही प्रॉब्लेम येत नाही. तर बघा मी इथे अशा प्रकारे तयार करून घेत आहे. बघा मी परत आपली कंबरपट्टी लावल्यानंतर पुन्हा मी एकदा चेक करून घेतलेलं आहे का आपलं एक समान आलेलं आहे की नाही. तर इथे बघा मी इथे आता बॅक पार्ट घेतलेला आहे आणि त्याला सिंपल मला पानगळा द्यायचा आहे. आणि बघा जेव्हा मी डिझाईन बनवते तेव्हा मी खालच्या साईडलाच जी पट्टी असते ती मी तिकडनंच मोजते, मी वरच्या साईडला मोजत नाही. जर तुम्हाला वरच्या साईडला मोजता येत असेल तर तुम्ही त्या प्रकारे तुम्ही मोजू शकतात. प्रत्येकाची पद्धत अलग अलग असते. तर मला असं वाटतं की जर खालच्या साईडला आपण जर मोजून गळा काढला तर तो कमी जास्त होत नाही, त्यासाठी मी पहिल्यापासून अशाच प्रकारे त्याला गळ्याला डिझाईन करते. बघा आता मी हा जो मेन फॅब्रिक आहे तो मी सरळ ठेवलेला आहे आणि त्याच्यावर अस्तर ठेवलेला आहे. इथे काय आपल्याला पायपिंग वगैरे करायची नाही मिळत, तो मी फक्त पलटी करून घेणार आहे. त्यासाठी मेन फॅब्रिक हा सरळ ठेवून द्यायचा आणि त्याच्यावर अस्तर ठेवून द्यायचा. तर बघा इथे मी पाव इंच एवढी टीप मारून घेत आहे. बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर बघा मी लगेच जे आपली कमरेच्या साईडला आहे तिकडनंसुद्धा मी अर्धा इंचावर इथे टीप मारून घेत आहे. बघा अशा प्रकारे. आणि जो एक्स्ट्राचा कपडा असेल तो मी इथे कट करून घेत आहे. त्यानंतर बघा कमरेच्या साईडला पण असे कट मारून घ्यायचे, म्हणजे फिटिंगला चांगला बसतो, चुन्या पडत नाही. आणि त्यानंतर बघा हा जो सेप आहे आपला पानगळ्याचा तो पण मी इथे कट करून घेत आहे.
मेन फॅब्रिक आहे तो कट करून घेत आहे. आणि जर माझं काही बोलताना चुकत असेल किंवा काय तर तुम्ही प्लीज मला समजून घ्या. मला एवढं व्हिडिओवर बोलण्याची सवय नाही मिळत, त्याच्यामुळे काही चुकत असेल तर मला नक्की सांगा. आता इथे बघा थोडंसं मला पानगळ्याला सेप व्यवस्थित वाटत नव्हता तर मी एक्स्ट्रा सिलाई मारून त्याला सेप देऊन घेतलेलं आहे. तुम्ही असं करू शकता. चेक करायचा की आपला जी आपण डिझाईन गळ्याची काढलेली आहे ती परफेक्ट आलेली आहे की नाही, आणि कमी जास्त झालेली असेल तर ती आपण लगेच सिलाई मारून घ्यायची. आणि त्यानंतर बघा मी त्यानंतर बघा मी जो गळा आहे तो पलटी करून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर बघा कमरेच्या साईडला मी अशा प्रकारे किनारीला सिलाई मारून घेत आहे, म्हणजे आपली कमरेच्या साईडला पण फिनिशिंग येऊन जाईल. त्यानंतर बघा इथे ही गळ्याची साईड आहे आणि गळ्याच्या साईडला सुद्धा किनारीला अशा प्रकारे हळूहळू टीप मारून घ्यायची की बाबा चुनी पडली नाही पाहिजे, यासाठी हळूहळू टीप मारून घ्यायची. तर बघा इथे मी जसा आकार आहे त्याचप्रमाणे मी इथे टीप मारून घेत आहे. बघा अशा प्रकारे मी इथे पूर्ण गळ्याला टीप मारून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपला थोडा पान आकारामध्ये ब्लाऊजचा गळा झालेला आहे. आता इथे बघा मी साईडला पूर्ण सिलाई करून घेतलेले आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे. त्यानंतर बघा काय करायचं, जो आपला बॅक साईडचा टक्स आहे तो इथे लगेच मारून घ्यायचा. बघा मी इथे 4.5 इंचावर मार्क केलेले आणि दुसऱ्या साईडला सुद्धा मी 4.5 इंचावर मार्क. आणि इथे मला एक गोष्ट सांगायची आहे की ज्यांचे शोल्डर उतरत असतील त्यांच्यासाठी की ज्यावेळेस डीपनेक असतो त्यावेळेस जे आपली टक्सची उंची असते बॅक साईडची ती थोडी जास्त घ्यायची. ती कशासाठी जास्त घ्यायची की ज्यावेळेस आपण तो टक्स थोडा जास्त घेतो तेव्हा जो शोल्डरची साईड असते ती थोडी आतल्या बाजूला येते आणि त्यानंतर आपला गळा उतरत नाही. बघा आता मी ते टक्स मोठे मोठे घेतल्यामुळे तो गळ्याची साईड थोडी आतल्या बाजूला आलेली आहे. आणि त्यानंतर काय करायचं, जो आपला गळ्याची बाजू असते तिकडनं बघा मी पाव पाव इंचावर फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट इथे मी दोन्हीही कट करून घेतलेले आहेत. ह्याच्याने काय होतं की आपला शोल्डर उतरत नाही. तर बघा इथे मी अर्धा इंच एवढा मार्क करून त्याच्यावर मी टीप मारत आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही शोल्डर अशा प्रकारे जोडा आणि जी मी टीप सांगितलेली बॅक टकसाठी ती पण फॉलो करा, का तुमचे शोल्डर उतरणार नाही. आता इथे बघा, हे आपलं परफेक्ट इथे आलेलं आहे, आर्महोलसुद्धा परफेक्ट आलेला आहे, कुठेही कमी जास्त झालेला नाही, कारण की आपण कटिंग जी केलेली तीच आपण परफेक्ट केलेली, त्याच्यासाठी इथे बघा कमी जास्त कुठेही झालेलं नाही. तर त्यासाठी तुम्हाला पहिला काय करावं लागेल की पहिला जी कटिंगची व्हिडिओ आहे ती तुम्हाला सविस्तर समजून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही व्हिडिओ व्यवस्थित फॉलो करायची. आता बघा शोल्डर काय करायचे की ही पण एक टीप आहे शोल्डर न उतरण्याची, की शोल्डरची जी पट्टी असते आतल्या बाजूची ती काय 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 करायची, गळ्याच्या साईडला आणायची आणि त्यानंतर त्याच्यावर टीप द्यायची. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर आता ते पार्ट मी साईडला ठेवलेला आहे. आता इथे मी बाही घेतलेली आहे आणि बाही पण बघा अशा प्रकारे एकावर एक ठेवायचे आणि चेक करून बघायचं की आपला कमी जास्त कुठे आलेला आहे का. तर थोडासा कमी जास्त असेल तर तो अशा प्रकारे कट करून घ्यायचा, एवढ्याशा ह्याच्याने काही फरक पडत नाही. आता इथे बघा मी लगेच फ्रंट साईडचा जी बाही आहे ती मी इथे त्याला लगेच मार्क करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्या लगेच लक्षात येतो की हे फ्रंट साईडचं आहे. आणि समोरासमोर ठेवून मी अशा प्रकारे त्याला सिलाई करून घेत आहे. जे आपला जो दंडघेर आहे तिकडनं बघा मी अर्धा इंच एवढी सिलाई त्याला मारत आहे. त्यानंतर काय करायचं बघा की ती बाही जी आहे ती अस्तर जो आहे तो अशा प्रकारे पलटी करून त्याच्यावर दाब टीप द्यायचा आहे. तर इथे बघा मी एक साथमध्ये दोन्ही करत आहे व तुम्हाला मी इथे एकाच बाहीचं दाखवते. तर आपण दाब टीप दिल्यानंतर काय करायचं की अशा प्रकारे फोल्ड करून त्याच्यावर पुन्हा एक आपल्याला फिनिशिंगची सिलाई द्यायची आहे. अशा जर टिप्स छोट्या छोट्या जर फॉलो केल्या तर ब्लाऊजला फिनिशिंग खूप सुंदर येते आणि तुम्ही प्रोफेशनल ब्लाऊज जसे प्रोफेशनल शिवतात ब्लाऊज त्याच प्रकारे तुम्हीही शिवू शकतात आणि छोट्या छोट्या फक्त टिप्स फॉलो कराव्या लागतात. तर बघा मी सिलाई करून पूर्ण बाहीला मी ते एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट केलेला आहे. आता इथे बघा मी अगोदर अशी सिलाई मारते आर्मोलच्या साईडला आणि नंतर एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करते, म्हणजे तिकडनं सिलाई उगवत नाही. आता काय करते मी का सेंटरपासनं बघा बाही जोडायला घेतलेली आहे. तर कधीही मी बाही जोडताना सेंटरपासूनच जोडते, कारण की मग आपल्याला पुढे मागे बाही होत नाही आणि एक्स्ट्राचा जो बाहीकडचा कपडा असेल, जर एक्स्ट्रा झालेली असेल तर तो तिकडनं निघू शकतो. तर बघा मी अशा प्रकारे इकडे दुसऱ्या पण साईडचा जो भाग आहे तो अशा प्रकारे मी जोडत आहे आणि एक्स्ट्रा जर थोडासा काही कपडा आला असेल तर तो कट केला तरी काही फरक पडत नाही. तर बघा अशा प्रकारे मी इथे पूर्ण बाहीला बघा मी अशा प्रकारे इथे सिलाई करून घेतलेली आहे आणि लगेच त्याच्यावर आपण डबल टिप मारून घ्यायची आहे. तर बघा अशाच प्रकारे मी इथे दुसरीही बाही आहे ती मी इथे जोडून घेत आहे. तर बघा ही आपली बाही आता जोडून झालेली आहे. त्यानंतर काय करायचं, जो आपला कमरेचा साईड आहे तिकडनं त्याचा सेंटर काढायचा आपल्याला फिटिंगची सिलाई मारण्यासाठी. तर तो सेंटरवर अशा प्रकारे ठेवून द्यायचं बघा. आणि त्यानंतर बघा जी आपली बॅक साईड आहे तिकडनं मी अशा प्रकारे इथे सिलाई मारून घेत आहे, कारण की बॅक पार्ट हा आपला परफेक्ट असतो, फक्त फ्रंट पार्टमध्ये थोडा आपण मार्जिन वगैरे घेतो एक्स्ट्रा, तर त्यासाठी तो कमी जास्त होतो. तर त्यासाठी बघा अशा प्रकारे बॅक पार्टनेच त्याला सिलाई मारून घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. आणि एक्स्ट्राचा जो कपडा असेल तो मी इथे कट करून घेतलेला आहे बघा. त्याच प्रकारे मी दुसरी जी साईड आहे ती पण अशाच प्रकारे सिलाई मारून घेत आहे. त्यानंतर बघा काय करायचं की अशा प्रकारे पलटी करून बघा आता इथे हुकपट म्हणजे हे काच आहेत, तर तिथे आपण काचचे मशीनवर केलेले ते तिकडे मी मार्क केलेले आहे. आता कमरेचा चौथा भाग टाकायचा. आता कमरेचा चौथा भाग मी ते 8 इंच टाकलेला आहे आणि चेस्ट आहे 36 इंच, तर चौथा भाग येतो 9 इंच आणि दंडघेर होता 14 इंच, त्याचा अर्धा येतो 7 इंच. तर अशा प्रकारे मी तिन्ही टिप मारून घेतलेल्या आहेत बघा. आणि दुसऱ्या पण साईडला अशाच प्रकारे मार्क करून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा जी आपली फिटिंगची साईड आहे जिकडनं आपण फोल्ड केलेले तिकडनं पहिला अशा प्रकारे मी सिलाई मारून घेत आहे. त्यानंतर बघा काय करायचं की जिथे आपण बघा मार्क केलेले छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग आणि बाहीचा दुसरा भाग, तर अशा प्रकारे आपण 3 टिप मारलेल्या होत्या, त्यांना अशा प्रकारे सरळ टीप मारून घ्यायची आहे आणि आपली जी फिटिंग आहे ती अशा प्रकारे सरळच आली पाहिजे. वाकडी जर आली तर खाकेमध्ये घोळ वगैरे येऊ शकतो आणि फिटिंगला चांगला बसत नाही. तर तुम्ही अंदाज घ्यायचा की ज्यावेळेस आपली सिलाई परफेक्ट येते त्यावेळेस, म्हणजे सरळ येते त्यावेळेस आपला ब्लाऊज परफेक्ट हा बसतो. आता इथे बघा बाहीमध्ये पण जोड तुम्हाला मी दाखवलं फिटिंगच्या साईडला, तोही जोड बघा बरोबर बघा एकावर एक आलेला आहे, म्हणजेच आपला ब्लाऊज खूप सुंदर फिटिंगला बसलेला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्या साईजचा ब्लाऊज कटिंग शिकायचं आहे किंवा प्रिन्स कटमध्ये, कटोरीमध्ये किंवा इतर कुठल्याही ह्याच्यामध्ये, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्यासाठी व्हिडिओ नक्की बनवेल. बाय.